Today we discuss on a type division. Division म्हणजे भागाकार. ठीक आहे, आपण क्वेश्चन बघूया. Type 1, what is the number which on addition, म्हणजे पहिले ॲडिशनचंही विचारलंय, ॲट ए टाइम दोन्ही क्वेश्चन विचारलंय. Which on addition second or subtraction from the 5029 is completely divisible by 17. म्हणजे तुम्हाला काय क्वेश्चन काय विचारलंय तर 5029 ला अशी कोणती संख्या मिळवली पाहिजे किंवा वजा केली पाहिजे की त्यामुळे पूर्णपणे भाग जाईल. ठीक आहे, आपण घेऊया. मग हे कसं काढायचं लक्षात ठेवा. 5029 ला 17ने डिवाइड करूया, डिवायडेड बाय 17. ठीक आहे, तर लक्षात ठेवा 2चा भाग जाईल. ह्याचं सबट्रॅक्शन किती आलं रे? ठीक आहे, इथं 4 10 मायनस 4 6 4 राहिले, वरनं घेतले 2, परत ते 17 नाही 153 यांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं तर लक्षात घ्या, इथं 12 झाले, इथं 5 झाले, 12तनं 9 0 0 वरनं घेतले परत 9 आणि 3 85, यांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं तर काय येईल रे 1 4. किती आला रिमाइंडर? आला 14. ठीक आहे, मग तुम्हाला लक्षात ठेवा काय विचारले, what is the number which on addition. पहिला ॲडिशनचं बघूया, which on addition from the number 5029 is completely divisible by 17. आता आपल्या इथे रिमाइंडर काय आला तर 14. मग 14 अजून किती मिळवल्यानंतर 17ला भाग जाईल तर किती आलं 3. लक्षात ठेवा किती मिळवल्यानंतर रे 3.
किती मिळवल्यानंतर 3. मग तुम्ही ह्या नंबरमध्ये जर 3 मिळवला तर तो पूर्णपणे काय होईल? डिवाइड होईल, बरोबर. आता सेकंड पार्ट घेऊया, सबस्ट्रॅक्शनचा घेऊया. मग इथं पुन्हा विचारलेलं आहे की कुठला नंबर वजा केल्यानंतर पूर्णपणे भाग जाईल. तर आपली बाकी किती राहते इथे रे? रिमाइंडर किती राहतो? 14 राहतो. मग हेच बाकी पूर्णपणे त्या नंबरमधनं वजा केली की तुम्हाला काय होईल? त्या संख्येला पूर्ण भाग जाईल. मग कुठला नंबर ऍड केला तर 3 नंबर आणि कुठला नंबर सबस्ट्रॅक्ट केला तर 14 नंबर. मग 14 नंबरच वजा केल्यानंतर लक्षात ठेवायचं. मग कुठला आहे तर आहे 3 ऍड केले असता पूर्णपणे भाग जाईल आणि 14 मायनस केला असता त्या संख्येला पूर्णपणे भाग जाईल. ठीक आहे, नेक्स्ट. ठीक आहे, आता इथे division आलं, भागाकार आला. त्याच्या अगोदर आपल्याला एक कन्सेप्ट बघायचे. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, आपण फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. फॉर्म्युला कसा लक्षात ठेवायचा तर हे तर आपलं काय असतं रे? डिवायझर. ठीक आहे, इथं काय असतो? रिमाइंडर. इथं काय असतो तुमचा? रिमाइंडर. बघा तिथं दिलेला आहे. इथं काय असतो रे? कोशंट. इथं काय असतो तुमचा? कोशंट. आणि इथं मध्ये काय असतो? डिव्हिडंड. ठीक आहे, मध्ये काय असतो? ठीक आहे, लक्षात घ्या. आता हा फॉर्म्युला लक्षात कसा ठेवायचा? हे हा डिवायझर आला, हा कोशंट आला, हा डिव्हिडंड आला आणि हा रिमाइंडर आला. जर तुमच्या लक्षात घ्या, मी एक उदाहरण घेतो. समजा 17ला 4 न भागलं तर 4 चौक 16 आले. ह्यांचं जर सबस्ट्रॅक्शन केलं असलं तर तुमचा रिमाइंडर काय आला? 1 आला. तर आपण लक्षात ठेवायचं की ह्या दोघांचा गुणाकार किती आला? 4 चौक 16. आणि ह्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन काय आलं? 17 मायनस 1 किती आलं? 16. मग 4 चौक 16 आणि 17 वजा 1, 4 चौक 16 आणि 17 मायनस 1. तर लक्षात ठेवायचं ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची काय असते? वजाबाकी. ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची काय असते? वजाबाकी. ठीक आहे, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची वजाबाकी. हे कट करून टाकतो. ह्या दोघांची काय आली? वजाबाकी. 17 मायनस 1 आणि 4 चौक 16. मग आपला फॉर्म्युला डिराईव्ह काय झाला? फॉर्म्युला तयार काय झाला? तर ह्या दोघांचा गुणाकार divisor into quotient, divisor Into quotient is equal to, divisor into quotient is equal to dividend minus remainder. Minus remainder म्हणजे आपण ह्या दोघांचा गुणाकार केला, divisor into quotient, divisor into quotient बरोबर काय? डिव्हिडंड, डिव्हिडंड मायनस रिमाइंडर, बरोबर? काय आलं लक्षात आलं? फॉर्म्युला कसा लक्षात ठेवायचा? ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची वजाबाकी असते. ठीक आहे. फॉर्म्युले पाठ करायचे नाही जास्त करून, जेवढं लक्षात ठेवता येईल तेवढं लक्षात ठेवायचं आहे. मग आपण काय इथं काय दिले? Find the dividend, find the dividend. मग तुम्हाला काय काढायला लावले? हे काढायला लावले dividend. When divisor is 13, divisor तुमचा कुठं असतो रे? इथं डिवायझर असतो. डिवायझर किती आला? 13 आला. आणि कोशंट is 30. Quotient इथं आला, कोशंट इथं काय आला तुमचा? Quotient. And remainder is, remainder किती दिलाय? 12. रिमाइंडर किती दिलाय? 12. मग आपला फॉर्म्युला काय? ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजेच ह्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन, ह्या दोघांचं multiplication 30 into 13 into 30 is equal to x minus 12. Remainder 12 आहे तुमचा, लक्षात घ्या. हे मायनस 12 इकडे आल्यावर प्लस करा, is equal to x. मग तुमचा आन्सर किती आलं रे? 402. लक्षात ठेवा, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची सबस्ट्रॅक्शन असते. सिंपल आहे. पुढचं घ्या, next. In a division sum, the divisor is 10 times the quotient. Divisor is 10 times the quotient and 5 times the remainder. If the remainder is 46, if the remainder is 46, if the remainder is 46, then find the dividend. Then find the dividend. मग तुम्हाला काय काढायला लावलं रे? डिव्हिडंड काढायला लावलंय. डिव्हिडंड म्हणजे तो नंबर असतो, लक्षात ठेवा. तुम्हाला काय काढायला लावलंय? डिव्हिडंड काढायला लावलंय.
आता लक्षात घ्या, भागाकार. आता तुम्हाला भागाकार कुणाचा करायला लावलाय रे? काय सांगितलंय? Division sum, the divisor is 10 times the quotient and 5 times the remainder, 5 times the remainder, 5 times the remainder. आणि if remainder is 46, तुमचा रिमाइंडर किती दिलाय रे? 46. हा रिमाइंडर दिलाय 46. रिमाइंडर किती दिलाय? 46. डिव्हिडंड काढायचा आहे, डिव्हिडंड काढायचा आहे. आणि त्यांनी काय दिलेलं आहे ते वाक्य? In the division sum the divisor is 10 times the quotient. कोशंटच्या किती पट आहे? 10 पट आहे. हा कोशंटच्या किती पट आहे? 10 पट आहे. मग कोशंट तुम्ही काही घ्या, जर कोशंट वाय घेतला, कोशंट वाय घेतला तर तुमचा कोशंट हा इथं कोशंट आला, कोशंटच्या 10 पट डिवायझर तुमचा कोशंटच्या किती पट आहे रे? 10 पट आहे. मग इथं किती आला? 10 वाय. ठीक आहे, हे मांडून घेतलं. हे ज्या हा 10 पट आहे, रिमाइंडर 16 दिलाय. आता तुम्हाला ह्या दोन्हीचं रिलेशन दिलेलं आहे. Divisor is 10 times the quotient and 5 times the remainder and 5 times the remainder. म्हणजे ही संख्या ह्याच्या किती पट आहे? 5 पट. मग तुम्ही काय करणार? ही संख्या म्हणजे तुम्हाला हे वाक्य divisor is 5 times the remainder. मग तुमचा डिवायझर ह्याच्या किती पट आला रे? 5 पट, 46 इंटू 5. मग करा हे याची वायची व्हॅल्यू काढा रे, किती आली तुमची? 23. ठीक आहे, किती आली? 23. मग इथं वाय जर 23 भेटला, वाय तुमचा किती आला रे? 23. मग ही व्हॅल्यू काय येईल? 10 इंटू 23. ही तर किती आली रे? 23. 10 इंटू 23 किती आला? 230. मग ठीक आहे, आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे काय करायचं मग 230 गुणिले 23 ह्यांचा गुणाकार आणि ह्या दोघांचं <coughs> सबस्ट्रॅक्शन. ठीक आहे, y is equal to आहे हे, ह्या दोघांचा गुणाकार मग काय is equal to ह्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन x minus 46. ठीक आहे, लक्षात ठेवा. 23 इंटू 23 529, हा शून्य आला, x minus 46. ठीक आहे, त्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचे. मग हा मायनस 46 इकडे आल्यानंतर काय होईल रे? प्लस.
मग यांची ऍडिशन करा, 6 13 हाताला 3. तुमचं आन्सर काय आलं रे? 5336 आहे का इथं बघा, 5336 आलं का तुमचा आन्सर? ठीक आहे, हे फक्त बघायचं, divisor 10 times the quotient and 5 times the remainder, ते सॉल्व्ह केलं. हा वाय काढला, वाय पुटअप केला, 10 गुणिले वाय 230, वाय 23, मग या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची वजाबाकी. ठीक आहे, next, a number when divided by 6 2 7 leaves the remainder, leaves the remainder किती रे? 43, leaves the remainder 43. By dividing the same number by 19, by dividing the same number by 19 the remainder will be. ठीक आहे, रिमाइंडर विचारलंय ते, रिमाइंडर काय असेल तुमचा? तर लक्षात ठेवा, इथं अशा टाईपला आहे. एक तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करतो. When number is divided by किती ना डिवाइड केला रे, तुमचा रिमाइंडर किती आला? इथं रिमाइंडर तुमचा हा रिमाइंडर आला, हा आला डिवायझर आणि हा आला कोशंट, हा आला काय कोशंट. ठीक आहे, आणि तुमचा डिव्हिडंड माहीत नाही. ठीक आहे, डिव्हिडंड आता आपण कसा काढतो रे, हा लक्षात ठेवा, इथं काही संख्या येऊ शकते. मग इथं के मानली तर इथं काय येतं 6 2. आपण ही संख्या काढायची म्हटली तर काय करतो, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे ह्या दोघांची वजाबाकी एक्स मायनस 19, मग हे 19 मायनस आहे इकडे आल्यावर प्लस होईल. ह्या के आहे 627k plus 19 is equal to x. लक्षात ठेवायचं. मग आपण ह्या संख्येला कितीनं डिवाइड करायला लावले, सॉरी रिमाइंडर is 43 आहे तुमचा, रिमाइंडर 43 आहे, 43 आहे.
तुमचा रिमाइंडर आहे 43. मग ह्या लक्षात ठेवा, ह्या संख्येला तुम्हाला परत त्यांनी डिवाइड कितीला करायला लावले? 19 न करायला लावले. तर लक्षात ठेवा, कंपल्सरी ह्या 19 न ह्याला भाग जात असतो, भाग जात असतो. तुम्ही भाग घालवला तर बघा 19 3 हे 5 12, 12 7 गेले, 3 57, 19 3 57. बघा, ह्या 19 न कंपल्सरी ह्या संख्येला भाग जातो. मग इथं तुमचा रिमाइंडरचा काही संबंध येत नाही. मग डायरेक्टली काय करायचं, ह्या 19 न जो रिमाइंडर राहतोय त्यालाच भागायचं. मग दरवेळी हे असं काढत बसायचं नाही. तर जो रिमाइंडर राहतोय त्याला तुम्ही परत नंतर कितीने डिवाइड केलं? 19 न, तर त्यालाच फक्त 19 न डिवाइड करायचं, तर तुमचं डायरेक्ट आन्सर येईल. हे करत बसायची गरज नाही. मग जर 19 न 43 ला डिवाइड केलं तर तुमचा ह्याला पूर्णपणे भाग जातोय. मग तुम्ही डिवाइड कशाला करणार आहे? 43 ला 19 न. 19 एक 19, 19 दुनी 38, मग 2 5, तुमचा रिमाइंडर किती आला रे? 5 आला. ठीक आहे. मग दरवेळी असं करत बसायचं नाही, हे काढत बसायचं नाही. तर कारण का, तर 19 न कंपल्सरी ह्या संख्येला भाग जात असतो. मग डायरेक्ट काय करायचं, मग डायरेक्ट काय करायचं, जो रिमाइंडर राहतोय, की इथे रिमाइंडर किती राहिला रे, इथे रिमाइंडर राहिला 43, त्या 43 लाच फक्त 19 न भागायचं. मग 43 ला 19 न डिवाइड करा, तुमचा रिमाइंडर किती आला? 5. हा तुमचा आला रिमाइंडर. ठीक आहे. मग तुमचा रिमाइंडर will be, मग इथं आन्सर काय आलं? 5 आलं का? 5. ठीक आहे. पुढचा next type, a number when divided by 361 gives a remainder 47, gives a remainder 47. तुमचा रिमाइंडर किती राहतोय? 47. If the same number is divided by 19, ठीक आहे, if the same number is, हे झालेलं आहे, ठीक आहे, आत्ताच झालेलं आहे 19, the remainder obtained. ठीक आहे, हे झालेलं आहे. पुढचं घ्या.
A number when divided by 5 leaves a 3 as the remainder. Leaves 3 as the remainder. तुमचा रिमाइंडर किती राहतोय? 3 राहतोय. What will be the remainder when square of this number? What will be the remainder when the square of this number is divided by 5? Square of this number is divided by 5. तर लक्षात ठेवायचं काय केलंय त्यांनी, स्क्वेअर ऑफ this number. मग दिस नंबरचा स्क्वेअर केला तर फक्त तुमच्या रिमाइंडरचा स्क्वेअर करायचा. काय करायचा? रिमाइंडरचा स्क्वेअर करायचा. तुमचा इथं रिमाइंडर काय आहे रे? रिमाइंडर काय आहे? 5 आहे. मग तुमचा काय त्यांनी करायला लावलाय? Square of this number, square of this number. मग त्या रिमाइंडरचा फक्त स्क्वेअर करायचा. रिमाइंडरचा काय करायचा? स्क्वेअर करायचा. मग 5चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर करायचा. 5चा स्क्वेअर किती आला रे? 25. Square of this number. आणि त्याला कितीने भागायचं रे? सॉरी, इथं रिमाइंडर तुमचा 3 आहे यार, इथं रिमाइंडर तुमचा किती? 3 नाही. 3चा स्क्वेअर करायचा, किती आला? 9. मग square of this number divided by, square of this number is divided by 5. मग ह्या square of this number divide कितीने केला? 5 ने केला. मग तुमचा रिमाइंडर काय राहतोय बघायचा. कितीने डिवाइड केला? 5 न. 5 1 जा 5, 9 मायनस 5 किती आला? 4. हा तुमचा आला रिमाइंडर. तुमचा रिमाइंडर काय आला? 5. मग तुमचा आन्सर काय आलं? What will be the remainder when the square of this number divided by 5? तुमचा आन्सर किती आलं रे? 4. आन्सर किती आलं तुमचं? 4 आलं. ठीक आहे. जे ऑपरेशन केले स्क्वेअर ऑफ this number तर रिमाइंडरलाच स्क्वेअर करायचा. डबल ऑफ this number तर रिमाइंडरलाच डबल करायचा. ठीक आहे. क्यूब ऑफ this number तर रिमाइंडरलाच क्यूब, रिमाइंडरचाच क्यूब करायचा आणि त्याला ज्या संख्येने डिवाइड करायला लावले त्या संख्येने डिवाइड करायचं. ठीक आहे. नेक्स्ट बघूया. In the question of on the division with zero remainder, तुमचा रिमाइंडर किती आहे? 0 आहे. आता इथं पूर्णपणे भाग गेलेला आहे. A candidate took 12 as a divisor instead of 21. Candidate took 12 as a divisor instead of 21. मग 21च्या जागी त्यानं किती घेतला? 12 डिवायझर घेतला. The quotient obtained by him was 35. Quotient obtained by him was 35. Find the correct answer. Correct answer. मग तुम्हाला रॉंगली त्यानं काय घेतलं? 21च्या जागी, 21च्या जागी, 21च्या जागी काय घेतलं त्यांनी? 12 घेतलं. हे तुमचं करेक्ट आहे, हे रॉंग आहे. हे काय रॉंग आहे. 21च्या जागी 12 घेतलं तर त्याचं उत्तर किती आलं? त्याचं 35 आलं सांगतोय. ठीक आहे, मग आपण ती संख्या काढूया. तुमचं डिवायझर किती घेतला त्यानं? 12, रॉंगली 12 घेतला. त्यामुळे तुमचं अँसर जे आलं, कोशंट आला किती आला रे? 35 आला. आणि तुमचा इथं रिमाइंडर किती आहे रे? हा रिमाइंडर किती आहे? 0 आहे. मग हा तुमचा डिव्हिडंड काढायचे. मग डिवायझर इंटू कोशंट ह्या दोन्हीचं मल्टिप्लिकेशन म्हणजेच डिव्हिडंड मायनस रिमाइंडर. मग तुमचा ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच ह्या दोघांची वजाबाकी. मग 12 into 35 is equal to x minus 0. आता हे 0 आहे, काही फरक पडत नाही 0. मग ह्यांचं मल्टिप्लिकेशन, मग दिस नंबर is, मग तुमची ती संख्या काय आली? काय आली? 12 गुणिले 35. ठीक आहे, ह्याचं मल्टिप्लिकेशन केलं तरी चालेल, नाहीतर डायरेक्ट. आता तुम्हाला काय सांगितलंय? करेक्ट आन्सर विचारलंय. दिस आन्सर 12 गुणिले 35. आता त्यांनी काय सांगितले? परत किती न भागा त्याला? 21 न भागा. मग हा तुमचा करेक्ट नंबर आला, हा नंबर तुमचा आला. मग त्याला फक्त किती न भागायचे? 21 न भागायचे, 21 न भागायचे. 12 इंटू 35 ला किती न भागायचे? यांचा गुणाकार करत बसायचं नाही का, पण पुन्हा आपला हे. मग 3 7 21, 3 चौक 12, 4 एके 4, सॉरी 7 एके 7, 7 5 35. मग तो तुमचा आन्सर काय आलं रे? 4 इंटू 5, 4 पंचे किती आलं? 20 आलं. This a correct answer. मग तुमचं करेक्ट आन्सर किती आलं रे? 20. फक्त इथे बघा रॉंगली घेतलंय, 21च्या जागी त्यांनी 12 घेतलं, त्यामुळे उत्तर किती आलं? 35 आलं. मग 12 डिवायझर 15 क्वोशंट, मग त्याच्यानंतर डिव्हिडंड काढला. मग या दोघांचा गुणाकार म्हणजे या दोघांची वजाबाकी, या दोघांचा गुणाकार म्हणजे या दोघांची वजाबाकी. एक्स किती आला तर यांचं मल्टिप्लिकेशन आलं, कारण मायनस आहे, मायनस 0 आहे, काही फरक पडत नाही. हे आला दिस नंबर, मग त्याला परत किती न भागलं? 21 न भागलं, तर तुमचा आन्सर किती आलं? 20 आलं.